नमस्कार, Pratibha,s Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे नगर स्पेशल मोदकाची आमटी. आता ज्यांना मासवडी आवडते पण मासवडीचं पीठ शिजवता येत नाही किंवा मासवडीसुद्धा बनवता येत नाही, तर त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे, ती म्हणजे मोदकाची आमटी. अगदी चवीला मासवडीप्रमाणेच लागते. तर चला पाहूया ही मोदकाची आमटी नक्की बनवायची तरी कशी. तर हे बघा, सारण बनवण्यासाठी म्हणजे मोदकाचं अर्धी वाटी खोबरं किसलेलं, 2 ते 3 लसूण कांड्या असे सोलून घ्यायच्या. तसेच थोडेसे मी एक मूठभर शेंगदाणे, हे आहे पांढरे तीळ म्हणजे हावरी घेतलेली आहे. हे बघा, पाहू शकता, हावरी म्हणजे याला तीळसुद्धा म्हटलं जातं. आणि इकडे मी काय केले, 4 ते 5 लवंग आणि मिऱ्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचे, खोबरं, शेंगदाणे, पांढरे तीळ, लसूण आणि सर्व जे साहित्य आहे ते भाजून घ्यायचे आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण घेऊया कढईमध्ये पांढरे तीळ भाजून. आता तीळ भाजायला वेळ लागत नाही, पटकन भाजले जातात. आणि त्यात ही लोखंडाची कढई आहे, अगदी 2 मिनिटं फक्त असं चमच्याने हलवलं की लगेच भाजून होतात. आणि भाजले की ते बघा असे नाचायला लागतात आणि मस्त असे फुलतात. तर चला बघा, हे तीळ झालेले आहे भाजून, कलर पण असा चेंज होतो थोडासा. तर हे घेते काढून. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा हलकेसे काय करायचे, भाजून घ्यायचे आहे. अगदी हे सारणसुद्धा जसं मासवडीसाठी आपण सारण बनवतो तसंच हे मोदकाच्या आमटीसाठी सारण बनवावं लागतं. शेंगदाणे झालेले आहे भाजून. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, खोबरंसुद्धा हलकंसं कुरकुरीत होईपर्यंत, थोडंसं असं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. कढई गरम असले की खोबरंसुद्धा पटकन भाजून होतं, वेळ लागत नाही, काही नाही. तर चला हे बघा कलर बघा छान असं ब्राऊन आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे. तो खोबरंसुद्धा काढून घेऊया. आणि ह्याच कढईत लसूणसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. म्हणजे आपले सर्व साहित्य जे आहे सारणासाठी घेतलं ते हलकंसं असं भाजून घ्यावं लागतं. भाजल्यामुळे त्याला छान चव येते, त्यामुळे आतलं सारणसुद्धा छान होतं. आता हे लवंग मिऱ्या पण आपण भाजून घेऊया. लवंग मिऱ्या भाजले की असे छान फुलतात. तर चला हे घेतलेलं आहे काढून. आता ही कढई गरमच आहे, त्याच्यामध्ये काय करायचं, मोदकाची आमटी बनवायची, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला मसाला भाजावा लागणार आहे. तर मी बघा ऑलरेडी मी कापून घेतलेला आहे, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, थोडेसे 1 चमचा धने आणि लसूण सोलून घेतलं. तर हे सर्व साहित्य जे आहे ना आपल्याला काळा मसाला जसा भाजतो तसं भाजून घ्यायचं आहे. तर चला एकीकडे आपण हे सर्व साहित्य मोदकाच्या सारणासाठी तयार आहे. तर पांढरे तीळ मिक्सरला थोडेसे बारीक करून घेऊया. तर हे बघा असं थोडंसं ओबडधोबड म्हणजे जाडसर काय करायचं, बारीक करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा हे बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर आपण मोदकाचं आता सारण बनवून घेऊया. हे बघा शेंगदाणेसुद्धा बारीक कूट करून घेतलेला आहे. आता ह्या लवंग मिऱ्या ज्या आहेत त्या भत्त्यामध्ये मी थोड्याशा ठेचून घेते. तर हे बघा चला हे पण ठेचून झालं आहे. डायरेक्ट आपण सारणामध्ये टाकून घेऊया. आता हा लसूणसुद्धा आहे ना थोडासा आपण भाजून घेतला, तो सुद्धा थोडासा ठेचून घ्यायचा, एकदम बारीक नाही करायचं, थोडासा असं ठेचून घ्यायचं. जसं आपण मासवडीचं सारण बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे लसूणसुद्धा ठेचून घ्यायचं. तर हे सारणासाठी जे आहे ना हे सगळं आपलं तयार झालेलं आहे. आता मोदकामध्ये आपल्याला सारणच भरावं लागतं, त्यामुळे अगोदर आपण सारण बनवून घेऊया. ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर, जिरे बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि थोडंसं आपण टाकलं चवीनुसार मीठ. आता आपलं हे मिक्स करून घेऊया, म्हणजे मोदकासाठी जे सारण लागतं ते आता आपलं हे तयार झालेलं आहे. हे बघा, आता हे आपण आहे ना जवळजवळ 3 माणसांसाठी हे आपण बनवू शकतो. हे बघा, हे सारण झालेलं आहे तयार. आता चला, आमटीचा हा मसाला आहे तो भाजून झालेला आहे. आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं बारीक वाटण करून घ्यायचे. म्हणजे एकीकडे आपण आमटीसुद्धा टाकून घेऊया आणि एकीकडे मोदक करून घ्यायचे. ते बघा वाटण करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण आमटी फोडणीला देऊया. सारण तर तयारच आहे. कढई गरम झालेली की त्याच्यामध्ये टाकायचं एक 4 ते 5 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तर तेल आपण गरम होऊन देऊया. तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर आपण टाकूया अर्धा चमचा जिरे. आता आपण आमटी फोडणीला टाकत आहोत. गॅस स्लो करायचा. अर्धा चमचा मोहरी, थोडंसं टाकलेलं आहे हिंग, फोडणीमध्येच कढीपत्ता. कढीपत्ता छान असा नाचायला लागला तेलात की आता आपण टाकूया मसाले. आणि घरगुतीच मसाले वापरायचे, कारण घरगुती मसाले छान अशी आपल्याला चव येते. 1 चमचा मिरची पावडर आणि हा घातलेला आहे काळा मसाला 1.5 चमचा आणि अर्धा चमचा टाकायची आहे हळद पावडर. आणि थोडीशी मी कोथिंबीर टाकते फोडणीत. फोडणीत कोथिंबीर टाकली की छान असा कलर येतो आणि मस्त वास जो आहे ना कोथिंबीरीचा तो भाजीला बसतो. आणि मसाला छान परतून झालेला आहे. त्याचे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचे ते टाकायचे. आणि आता हा मसालासुद्धा छान तेलामध्ये म्हणजे मसाल्यामध्ये परतून घेऊया. आणि शक्यतो मसाला परतताना स्लो गॅसवर परतायचा, म्हणजे काय होतं छान अशी भाजीला तरी येते. हे बघा मस्त असा परतून घेऊया तेल सुटतपर्यंत. ते बघा पाहू शकता भाजीला मस्त असं तेल सुटलं या मसाल्याला. आता काय करायचं, शिजण्यासाठी टाकूया पाणी. आणि थोडासा हा रसा जो आहे ना थोडासा पातळ ठेवायचा, कारण जेव्हा आपण याच्यामध्ये मोदक सोडतो ना ते मोदक जे असतं ते बेसनाचे असतात, त्यामुळे ऑटोमॅटिक जी भाजी आहे ना ती दाटसर होते, त्यामुळे असं थोडंसं पातळ ठेवायचं. चवीनुसार मीठ. आता ह्या भाजीला एक उकळी घ्यायची. एक उकळी आली आमटीला की मग आपण याच्यामध्ये मोदक सोडणार आहोत. तर चला आता आमटी झालेली आहे, आता आपण मोदकाचं पीठ मळून घेऊया. तर एक वाटीभर मी घेतलेलं आहे बेसन पीठ, त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद पावडर आणि थोडंसं किंचित मी घेतलेलं आहे मिरची पावडर, अर्धा चमचा टाकूया जिरे आणि टाकायचे थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी मिक्स करून आपण हे मळून घेणार आहे, पण त्या अगोदर थोडंसं तेल टाकायचं म्हणजे व्यवस्थित आणि छान मळलं जातं, कारण बेसन पीठ आहे आणि ते चिकट असतं, त्यामुळे थोडंसं तेल टाकलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून एकदम घट्ट असं हे मळून घ्यायचे, जेणेकरून ते आपल्याला असं चपातीसारखं लाटता आलं पाहिजे. तेव्हा बेसन पीठ जे चिकट असतं, थोडंसं मी काय करते सुक्कं पीठ घेते बेसन पीठ आणि बघा हाताचं जे लागलेलं आहे ते काढून घ्यायचं, मी पटकन निघतं. आता खाली चिकटलेलं पण काढून घेऊया, कारण बेसन पीठ चिकट असतं त्यामुळे असं थाली ताटाला चिकट असते. तर चला असं घट्ट हे जे आहे ना ते मळून घ्यायचं, पातळ अजिबात मळायचं नाही. घट्ट मळल्यावर मोदक पण छान येतात आणि भाजीत विरघळत पण नाही. आता काय करायचं, पीठ मळून झालं की त्याच्याशी गोल एक समान गोळे करून घेऊया.
आता एका माणसाला ना 2 मोदक भरपूर होतात, कारण ते भाजीमध्ये छान फुगतात. ते बघा एक 6 झालेले आहे एका वाटीचे. तर चला आता चपातीसारखं हे लाटून घ्यायचं आहे, पण लाटताना पण जास्त पातळ लाटायचं नाही, थोडंसं साधारण जाड ठेवायचं आहे, कारण याला भाजीमध्ये आपल्याला पुन्हा उकळून घ्यायचं आहे, ते फुटता कामा नये म्हणून थोडंसं असं जाड ठेवायचं आहे. तर चला आता आपण एक एक करून काय करूया, असं लाटून घेऊया अगोदर. मग एक एक करून सगळं लाटून झालं की मग एकाच वेळी आपण सगळे भाजीसाठी मोदक बनवून घेऊया. तर सारणसुद्धा एकीकडे तयार आहे. तर चला हे बघा असे लाटून घ्यायचे, बघा अशा पद्धतीने थोडंसं जाडसर असं. तर हे बघा आता हे सगळं लाटून झालेलं आहे. तर चला आता आपण काय करूया, सारण भरून त्याचं मोदक बनवून घेऊया. आता आपण मोदक जसं बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे हे मसाल्याचे मोदक बनवायचे आहे. सारण इकडं तयार आहे आणि हे सारण जे आहे ना बनवलेलं ते मासवडीचं जसं आपण बनवतो तसंच हे सारण आहे, काहीच फरक नाही आहे. तर हे बघा एक एक करून असं मोदक बनवून घ्यायचे. ज्यांना मासवडी प्रचंड आवडते पण मासवडीचं सारण बनवता येतं पण मासवडीचं पीठ शिजवता येत नाही किंवा मासवडी थापता येत नाही, त्यांच्यासाठी हा एकदम साधा सोपा आहे, म्हणजे ते मोदकाची अशी आमटी बनवू शकतात. आता आमच्याकडे नगरला ना जेव्हा भाजीला काही नसतं ना तेव्हा ही मोदकाची आमटी असेल किंवा पाटवडी किंवा मासवडी असं बनवलं जातं, किंवा कोणी पाहुणे आले ज्यांचे जे लोक नॉनव्हेज वगैरे खात नाही ते असेच मस्त झणझणीत असा बेत बनवतात. पाटवडी, मासवडी किंवा मोदकाची आमटी असेल, अगदी नॉनव्हेज हे फिके पडेल इतकी छान ह्या भाज्यांची चव येते आणि ह्या आपल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहेत. अशा पद्धतीने बघा आपले मोदक बनवून घ्यायचे आहे, एकदम झटपट असे मस्त सारण बनवायचं 1 ते 1.5 चमचा, आणि थोडेसे असे मोठेच करायचे कारण त्याच्यामध्ये सारण पण बसलं पाहिजे, मग खाताना पण भाजी छान लागते आणि भाजीमध्ये शिजल्यावरती पण हे मोदक जे आहे ना त्यातून छान फुगतात. ते तर पाहू शकता ते एकसारखे आपले हे मोदक तयार झालेले आहे. इकडे आपण भाजीला मग अशी फोडणी दिली होती, आता अशी उकळी येऊन द्यायची रश्याला. तर हे बघा आता मस्त अशी उकळी आली. आता याच्यात काय करायचं, हे मोदक जे आपण बनवून घेतलेले आहे बेसनाचे ते एक एक करून आता ह्या उकळी सोडायची आहे. आणि भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण आमटीला ऑलरेडी उकळी आलेली असते आणि बेसन आपण जरी वापरलं असलं तरी ते पटकन होते, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटात ही भाजी होते. तर आता याला आपल्याला काय करायचं, अगोदर एक फास्ट गॅसवर आपण एक उकळी काढून घेऊया. तर जे बघा अशा पद्धतीने पहिल्यांदा एक उकळी काढून घेतली फास्ट गॅसवर की आता आपण याला काय करणार आहे, मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहे. 15 ते 20 मिनिटात होती. अगदी याची चव इतकी जबरदस्त लागते ना की जिभेवर तुमच्या रेंगाळतच राहील. जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर ही नगर स्पेशल मोदकाची आमटी बनवून पहा. अशा खूप साऱ्या महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहेत, जसं की मासवडी असेल, पाटवडी असेल, आपले मोदक असेल. तर ह्या सर्व रेसिपीची लिंक जी आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर ही नगर स्पेशल मोदकाची आमटी आहे, तुम्ही कधी खाल्ली आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. तसेच ज्या भाजीला काय नसेल त्या डुबुकोड्याची सुद्धा भाजी आमच्याकडे बनवली जाते. तर हे बघा मस्त अशी आमची मोदकाची भाजी झालेली आहे. व मोदक शिजलेसुद्धा आहे, असे उकळलेले आहे अक्षरशः. आता हे झालेले आहे. आता आपण काय करूया, गॅस करूया बंद. आणि बघा मस्त, आणि रस्सा थोडा साधारण असा पातळ ठेवला आहे कारण मग आम्हाला ना ही भाजी जी आहे ना ती आज भाकरीसोबत खायची आहे, कारण चपातीपेक्षा भाकरीसोबत या भाजीची चव आहे ना एकदम भन्नाट लागते. हे बघा पाहू शकता मग रस्सासुद्धा एकदम छान झालेला आहे.
बघा आता काय होतं, जेव्हा काही भाजीला नसेल तेव्हा ही भाजी आमच्याकडे बनवली जाते आणि चवसुद्धा एकदम मासवडीप्रमाणे लागते. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Pratibha Recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जर आले तर तुम्हाला पाहायला भेटले. एकदम साध्या सोप्या रेसिपी असतात, तुम्ही अगदी करू शकता अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर बघा मोदकाची आमटी जी आहे ना तयार झालेली आहे. मस्त बाजरीची भाकरी, मोदकाची आमटी आणि सोबत पापड आहे. तर चला तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने झणझणीत अशी नगर स्पेशल मोदकाची आमटी बनवून पहा. करायला सोपी पण चवीला जबरदस्त रेसिपी आवडते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.